मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे चेहर्यावर हळद लावल्याने नुकसान होते. काय ते बघूया. चेहर्यावर हळद लावल्याने नुकसान होते काय ते बघूया. आयुर्वेदामध्ये त्वचेसाठी हळदीचा एक परिणामकारक नैसर्गिक औषधी समजण्यात येते. आयुर्वेदामध्ये त्वचेसाठी हळदीला एक परिणामकारक नैसर्गिक औषधी समजण्यात येते. चेहऱ्याचा रंग उजळण्याबरोबरच अनेक त्वचा संबंधित समस्यांमध्ये तिचा उपयोग होतो. आयुर्वेदामध्ये acne, pimples, eczema, rashes, skin allergy वगैरे यासारख्या समस्यांमध्ये तिला इतर इन्ग्रेडियंट्स बरोबर मिक्स करून उपचारामध्ये तिचा वापर होतो. अशा प्रकारे लग्न प्रसंगातही विशेष हळद रसम असते, ज्यात नवरा नवरीला हळद लावण्यात येते. यामागील एक कारण हे आहे की ते त्वचेला स्वच्छ आणि उजळ बनविते. घरगुती वापरातही फेस मास्क बनविण्यात हळदीचा भरपूर प्रमाणात वापर होतो. परंतु डर्मेटॉलॉजिस्ट चेहऱ्यावर हळद लावण्यास मनाई करत असतात. का ते बघूया. याविषयी बोलताना डर्मेटॉलॉजिस्ट पूजा देसाई म्हणतात, ज्या लोकांची स्किन फारच सेन्सिटिव्ह असते, एक्नेची समस्या असेल, स्किनवर कोणत्याही प्रकारचे रॅशेस असतील, अशा जागी हळद लावल्याने समस्या होऊ शकते. दुसरं हे की हळदीचे जे पार्टिकल्स असतात हे प्रमाणात थोडे मोठे असतात, म्हणून हे त्वचेच्या आतमध्ये खोलपर्यंत उतरून एवढे परिणामकारक काम करीत नाहीत. पुढे बघूया मित्रांनो, स्किन केअर रुटीनमध्ये आपण वर्षानुवर्षे जिचा वापर करीत आलो आहोत अशी ही हळद चेहऱ्यावर लावल्यास स्किनला नुकसान होत असल्याचे अनेक डर्मेटोलॉजिस्ट म्हणत आहेत. असे का हे एक्सपर्ट कडून समजून घ्यायला हवे. काय ते बघूया. एवढे परिणाम काम करीत नाही. हळदीला स्किनवर लावण्याऐवजी तिला खाल्ले तर जास्त फायदा होऊ शकतो. दुसरे, तुम्हाला जिथे कुठे जखम झाली असेल आणि प्राथमिक उपचार म्हणून त्यावर हळद लावल्यास तर चालू शकेल.
कारण की तिच्यात अँटीसेप्टिक गुण असतात. बरेच लोक हळदीच्या फेस मास्क बनवून चेहऱ्यावर लावत असतात. हा फेस मास्क बनवण्यासाठीही ते लिंबाचा रस, मध इत्यादी सारख्या वेगवेगळ्या सामग्रीचा वापर करत असतात. त्यामुळे हळद आणि तिच्यात इंग्रेडियंट्स स्किनला इरिटेट करू शकतात. बापरे. जास्त माहिती देताना डॉक्टर पूजा देसाई म्हणतात, सायंटिफिक स्टडीमध्ये हे सिद्ध झाले आहे की हळद स्किनला अमुकरीते नुकसान पोचवू शकते. एक तर ती त्वचेवर पिगमेंटेशन करू शकते, दुसरे ती तुमच्या स्किनवर ॲलर्जिक इश्यूज देऊ शकते, तिसरे तिच्यामुळे अंगावर उठणाऱ्या पित्ताच्या गाठी होऊ शकतात, बापरे, ज्यामध्ये त्वचेवर पुरळ उठते. चौथे, विटिलिगो ज्याला आपण कोड असे म्हणतो त्याच्यावर बरेच लोक हळदीचा लेप लावत असतात. यामुळे विटिलिगो कमी होण्याऐवजी वाढू शकतो. बाबा बाबा. बरेच लोक चेहऱ्यावर हळदीचा पुट थर लावत असतात, पण त्याने स्किनवर टॉक्सिसिटी वाढू शकते आणि त्यामुळे त्वचेला अधिक नुकसान होते. याशिवाय आपण सगळे मार्केटमधून हळद पावडर विकत आणून वापरत असतो, तर त्यामध्ये असलेले केमिकल्सही त्वचेला इरिटेट करू शकतात. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.